टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दादा म्हटलं टायगर ग्रुप का?
हो हो.
दादा, मी पुण्यातनं बोलते.
बरं, हां.
अहो, आम्ही ना फायनान्स लोन केलेलं. हॅलो.
बोला बोला, पूर्ण नॉनस्टॉप बोला.
आम्ही ना फायनान्स लोन केलेलं, तर तो माणूस म्हटलं तुम्हाला लोन देतो आणि त्याने आमच्या कोणी पैसे घेतले 20,000 रुपये. आता आमचा कॉल उचलत नाही. 2-3 दिवस देतो देतो म्हणलं, आज 15-20 दिवस झाले आणि पैसे देत नाही. आम्हालाच उलटं म्हणतो तुमच्यावर कंप्लेंट करेल, हे करेल. आणि आम्ही व्याजाने पैसे काढून दादा त्याला भरले. तर
पूर्ण काय, पूर्ण विषय सांगा, पूर्ण विषय मला.
आम्हाला ना लोन करायचं होतं दुकानासाठी.
बर.
तर हा, तर तो एक मध्यस्थी माणूस होता, तो म्हटला आहे माझ्या ओळखीचा चांगला, देईल 100% लोन. तर मग आम्ही ते
मग तुम्ही रडून रडून बोलताय का?
अहो दादा, लई परिस्थिती त्याने आमची वाईट केली माहिती आहे का. आम्ही आता सध्या असं फिरतोय ना पैशासाठी. आणि आम्हाला 3 दिवस माहिती आहे का, मला त्यांनी भारती विद्यापीठापाशी उभी केली. मला म्हणलं मी घेऊन येतो. 3 दिवस मी उपाशी उभी राहिली भारती विद्यापीठपाशी.
बर बर बर. कुठले प्रॉपर तुम्ही?
गराडे, सासवड गराडे.
बर.
हां, आणि आला पण नाही. आज पण त्याला फोन केला तरी आला पण नाही आहे. आणि पैसे पण त्याला काय म्हणलं, फक्त आमचे पैसे द्या, आम्ही सोडले ते नको आहे आम्हाला लोन, आम्ही ज्याचे घेतले त्याचे माघारी देतो. तर आमचे पैसे देत नाही, काहीच देत नाही आहे.
बर.
हो, त्याला पैसे वगैरे सोडलेलं सगळं आमच्याकडे आहे त्याच्या मोबाईल. आणि त्यांनी त्याच्या वडिलांच्या खात्यावर पैसे घेतले. लोन करायचं होतं ना, तर असं बँकेच्या ह्याच्यावर नाही, वडिलांच्या खात्यावर. आता आम्हाला धमकी देतो या.
हं.
हां, मला म्हणतो तुझ्या उलटी कंप्लेंट करेल आणि हे करेल. आणि काल ते गोडीत मला म्हटलं या, तर 3 दिवस त्याने मला भारती विद्यापीठपाशी उभी केली.
हां.
मी सकाळी जे 11 वाजता गेले ना, तर संध्याकाळी 6 वाजता घरी आले.
ते तर मला आल्यापासून म्हणलो, आल्यावर म्हणलो काय तर चालू असेल मध्ये.
आता तुमचे पैसे घेऊन फसवणूक करणारा कुठला आहे तो?
इथलं पुण्यातलंच आहे.
नाव काय त्याचं?
संकेत वटारे.
संकेत
वटारे.
गोठारे.
हां.
तुम्हाला किती पैसे घेतले तुमच्याकडून त्याने?
20,000 रुपये.
20,000 रुपये का?
हां.
बर बर, हां. आणि
आणि द्यायना. आज पण मी स्वारगेटला आले, मला म्हटलं स्वारगेटला येतो, तर मी इथे येऊन थांबले, तर आज सुद्धा पैसे द्यायना. आता फोन सुद्धा उचलत नाही. एवढे मेसेज टाकले, ते मेसेज पण बघत नाही आहे, काहीच नाही आहे.
किती दिवस झाला पैसे दिला तुम्ही त्याला?
आता 15 दिवस झालं.
काय म्हणतोय तो?
देतच नाही आहे, देणारच नाही म्हणजे मग तो नुसता देतो देतो म्हणतो ये आणि इथं या तिथं या, आणि तो येतच नाही.
बर.
आम्हाला नुसतं फिरायला लावलं आज.
कुठलं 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 लोन करून देतो तो?
फायनान्स नाही का ते लोन?
हां.
हां, ते पर्सनल लोन ते.
आणि ॲड्रेस पण खोटं देतोय. त्याला म्हणलं तुझ्या ऑफिसचा पत्ता वगैरे दे, ते पण खोटं देतोय. कुठलं असं खरं काहीच देत नाही.
बर बर हां.
हां, सकाळपासून आज आहे ना दादा 8 दिवस झाला आम्ही उपाशी नाही का, सकाळपासून हिंडतो या. कारण आम्ही ज्यांचे घेतले होते ना याच्यासाठी प्रोसेससाठी, ते लोक आम्हाला आता हे करायला लागलं. म्हणून याला काय म्हटलं, आमचे घेतले तेवढंच दे, नको आम्हाला लोन, आम्ही कुठलं बी करतो. तर ते घेतलेले पैसे पण द्यायना आमचे. हॅलो हॅलो हॅलो.
हां बोला बोला. हो हो
मग काय
चला येता तुमचं जरा लागला.
हो का?
हा हा, मग तेच जाऊन येतो.
इकडे इकडे बघा, इकडे बघा काय का.
हा.
हॅलो, हां बोला ताई, बोला.
म्हणून दादा मी तुम्हाला नाही का हे बघितलं ते यूट्यूबला, म्हणून मी या नंबरवरती फोन केला आहे की मला काय मदत व्हावी म्हणून. यातलं माझी फक्त साधना विजय जगदाळे.
तुमचं पूर्ण नाव काय? साधना.
विजय जगदाळे.
हॅलो.
हां,
संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद.
तेच आणि ते पैसेच देत नाही आहे दादा आता माघारी.
कशी देत नाही माघारी का?
हो.
काय म्हणतोय तो?
नाही, देतो देतो म्हणतोय आणि देतच नाही. आज पण म्हणलं देतो, देतच नाही. फक्त इकडं तिकडं असं बोलवतो आणि स्वतः येतच नाही आहे. आम्हाला फक्त उभं करतो तिथं आणि नंतर फोनच उचलत नाही. आता सकाळी उचलला, आता परत मेसेज टाकले, काय फोन उचलत नाही, काय नाही काय नाही.
हां.
हां.
कसं पर्सनल लोन करून देतो म्हणलं तर काय होम लोन काय?
हो, पर्सनल लोन करून देतो होतं देतो. मला माझ्या बहिणीचा मुलगा आहे ना, हां, तो माझ्यापाशी असतो ना इथं, तर त्या रसाचं गुऱ्हाळ होतं ना, मग त्याच्यासाठी करायचं होतं.
हं, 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 हं.
हां, इथं अंजली नगरला.
बर बर.
हो, म्हणून नाही का. आणि पण तो आता पैसेच देईना, फोन केला तर उचलत बी नाही आणि काहीच नाही आहे. आता एवढे फोन केलेत ना.
किती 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 रुपये लोन करून देतो म्हणलं तो पर्सनल?
2.5 लाख रुपये.
आता काय फोन पण उचलणार.
आता फोन पण उचलत नाही आहे.
तुम्ही काय काम करताय?
मी घरीच असते, मी नाही काय करत.
घरी असतो का?
हां, तो
सांगा नंबर द्या तुम्हाला.
नंबर सांग ना त्याचा. एक मिनट दादा, माझ्या मुलाशी बोला, तो मग नंबर सांगेल. एकच मिनटं.
हॅलो.
हॅलो.
हा दादा.
हा नंबर सांगा.
72 49
72 49
37
37.
87 44.
चालू राहू दे, थांबा. नाव काय मुलाचं?
हां, समीर गारे.
या मुलाचं नाव?
संकेत वाटारे.
संकेत वाटारे. आणि तुमचं?
समीर गारे.
आणि तुमच्या त्या बायकोला ओळखतो, तुम्हाला ओळखतो?
हां,
तुम्हाला ओळखतो, तुमच्या बायकोला ओळखतो?
मला ओळखतो तो.
पैसे तुम्ही दिले, तुमच्या बायको दिले?
मी दिले त्याला ऑनलाईन.
संकेत, त्या पोराचं नाव संकेत वाटारे का?
हां, संकेत वाटारे.
आणि तुमचं?
समीर गारे.
समीर गारे का? बरं. फोन उचलून नाही गेला?
आपण ज्या व्यक्तीस कॉल
ह्याचं कॉन्टॅक्ट कुठून भेटलं तुम्हाला?
ते विशाल वायचळ म्हणून आहे, माझ्या दुकानावर असायचे, त्यांचा मित्र आहे तो.
अरे असं नसतं दाद्या, भरपूर फ्रॉड असतात पुण्यामध्ये.
त्याला त्याला राहायला घर नव्हतं, त्यामुळे 2 महिने मी त्याला सांभाळलं होतं.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो
अरे हा फ्रॉड दिसतो दाद्या, फोन उचलत नाही ना.
अजून एक नंबर आहे त्याचा दादा.
सांग दुसरा नंबर.
एक मिनिट सांगतो. 84 21
84 21
75 19
हां
63.
25 का?
हां.
पहिला नंबर काय सांगितलं? 84 का?
हां, 84 21 75 19 63.
हां, 63 का 25 आहे?
शेवटला 63 आहे.
84 21
75
75
19
हां.
63.
संकेत वटारे का?
हां.
नाही. चल म्हणतो बघ वापस नका. हा निघले फोन, निघले. अरे निघले. हॅलो.
हॅलो.
अरे उचल ना की फोन, दोन्ही नंबर पण आहे.
तेच करतो तेव्हा असं नवीन नंबरवरून फोन लावला तरी उचलत नाही.
स्टार्टिंगला लोक निघायचं.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती उत्तर देत नाही.
हा फ्रॉड दिसतो दाद्या.
कृपया.
हे पुण्यामध्ये ना असे येड्यात काढा. तू काय काम करतो पुण्यात?
रसवंती.
स्वतःच का?
हां.
मग थोडा विचार करून करायचं ना.
दादा काय झालं, माझ्या दुकानापाशी एक जण होता, त्याला राहायला घर नव्हतं, त्याला घरातून बाहेर काढलं होतं. तर त्याला मी 2 महिने सांभाळलं, त्याला खाया प्यायला घातलं.
हां.
नंतर ते कामाला लागला ओलाच्या गाडीवरती.
हां.
मग ते कामाला लागलं, चांगलं झालं. म्हणजे त्याला 30,000 रुपये पगार भेटायला लागला. मग ते माझ्यापाशी यायचं जायचं त्याच्या ओळखीवरती मग मी लोन केलं हे.
हां.
हां, मग त्याने असं फसवलं मग.
बरं. आला त्याचा फोन आला, थांब, तुम्हाला आला. हा, काय नाव म्हणायचं तू?
त्याचं नाव संकेत वटारे.
संकेत वटारे. आणि तुझं?
समीर गारे.
हॅलो.
हॅलो.
समीर गारे माझं नाव आहे आणि त्याचं संकेत वटारे.
संकेत वटारे बोलतोय का?
हो बोलतोय, नमस्कार. हो बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतो, टायगर ग्रुप.
हां बोला.
ए ते काय तुझं नाव काय रे तुझं?
हॅलो.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, ए नाव काय तुझं?
हॅलो.
कोणाचं माझं?
तुमचं नाही, थांबा एक मिनिट. हॅलो, ए ऐकू येत नाही का बे तुला?
हां, समीर गारे.
समीर गारे त्यांच्याकडून 20,000 रुपये घेतले म्हणतो तुम्ही फायनान्स करण्यासाठी.
हां सर, ते लोनचं होतं, ते रिफंडेबल झालेलं आहे. आज बँक हॉलिडे, त्यांना उद्या त्यांच्या अकाउंटला येऊन जातील पैसे 11:30-12च्या दरम्यान.
कसं बँक हॉलिडे? बँक कशी बंद आहे आज?
हॅलो.
कशाबद्दल बँक बंद आहे
काय म्हणले सर?
आज? बँक कशाबद्दल बंद आहे म्हणलो?
आज गुरुनानक जयंती नाही का?
बरं.
त्यांना येऊन जातील पैसे रिफंडेबल. आणि सर त्यांचे जे पैसे आहेत ना, त्यांच्या सह्या पण आहेत, त्यामुळे असेही त्यांच्याकडनं उद्या घेणार आहे सह्या.
बरं ते तू कुठला आहे प्रॉपर? तू
काय म्हणले?
कुठला आहे म्हणलो प्रॉपर?
मी प्रॉपर पुण्यातच आहे.
बरं ठीक, पुण्यामध्ये कुठे?
पुण्यामध्ये घाटीत राहतो मी.
हे असे काय येड्यासारखे धंदे असे?
नाही नाही, देणार नाही. यांचं सेटल हे होतं लोन. तुम्हाला मी प्रूफ पाठवतो थोड्या वेळात. व्हॉट्सअप नंबर आहे का तुमचा हा नंबर?
काय काम करतो तू? काय काम करतो तू?
माझं फायनान्शियल सर्व्हिसेसची कंपनी स्वतःची, आपल्या रुपी हॉलची इथं माझी कंपनी आहे.
कुठे? बर. हे गरीब लोक आहेत ते, यांचे पैसे देऊन टाक राजा.
माहिती अहो मला त्याचं मला घेऊन काय करायचं सर, मला सांगा. अहो त्यांनी 37% लोन उचलले. तो माणूस, तो पोरगं जो आला ना तुमच्याकडं, हां, त्याच्या मित्राने त्याला फसवून 37% लोन उचलले त्यांनी बजाजमधनं.
हां.
हे त्याला माहीत पण नव्हतं, त्याला मी सांगितलंय.
ते काय असेल ते बारा जोडे ऐकून घे मित्रा, ऐकून घे.
हां
आपले मराठी लोक असं करत नाही, त्यांचे पैसे काय ते देऊन टाक.
एक्झॅक्टली मी तेच सांगतोय. अहो त्यांना त्याच्या मित्राने त्याला स्वतः फसवलं, हे मी त्याला सांगितलंय की 37% तू बाहेर उचलले लोन, त्याला माहीतच नाहीये.
पण तुम्ही माझा फोन उचलत नाही, 4 दिवस झाले तुम्ही मला इथे तिथे थांबवताय.
फक्त फोन उचल आणि काय ते उद्यापर्यंत विषय मिटून टाक, यांचे पैसे देऊन टाक.
हां हो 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 ठीक आहे.
फोन उचलून काय ते विषय मिटव, नाही तर बघ मला दुसरं पाऊल उचलून लावू नको मित्रा, सांगतोय तुला.
नाही हो, ॲक्च्युली होता सायलेंटवर. नाही नाही नाही, उद्या होऊन जाईल.
ए हॅलो दादा, हॅलो समीर,
आज बँक हॉलिडे, त्यामुळे आज तर नाही काही करू शकत.
हॅलो,
हां बोला.
हॅलो.
याचं नाव काय म्हणलं? हॅलो
समीर.
कोणाचं?
समीर भाई, उनको फोन करो, क्या मॅटर मिटा बोले.
हां हॅलो.
हां.
त्याला फोन उचल, त्यांचा फोन उचलून काय विषय मिटून टाक त्यांचं.
हो हो चालतं, त्यांना उद्या होऊन जाईल त्यांचं, काही इश्यू नाही.